शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे अखेर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाही, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. जे शेतकरी मित्र आता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट जे आहेत ते एकाच व्हिडिओत पाहायला मिळेल. परभणी जिल्ह्यात पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपये वाटप. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी दिलासादायक बातमीच पाहायला मिळत आहे. परभणी जिल्ह्यातील बँकांनी यंदाच्या खरीप हंगामामध्ये पीक कर्ज मोठ्या प्रमाणात वाटले. सात बारा पेरा राहील कोरा, सध्या स्थितीची परिस्थिती तर शासकीय मदत ही विसरा. सध्या स्थितीला सात बारावर पेरा राहील कोरा तर शासकीय मदत ही विसरा असं चित्र पाहायला मिळत आहे. केवळ एकतीस टक्के शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी नोंदणी. ई पीक पाहणी करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाणात कमीच पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला ई पीक पाहणी नक्की करू शकता. पीक विमा सरसकट कर्जमाफीसाठी सध्या स्थितीला अधिकारी कार्यालयासमोर उपोषण. शेतकऱ्यांना आता पीक विमा तसेच सरसकट कर्जमाफीची गरज आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी हा निर्णय सरकार केव्हा घेतं याकडे सर्वांचे लक्ष तर लागलेलेच आहे, कारण की मागील काही दिवसांपासून बातम्या तर पाहायला मिळत आहेत, मात्र कर्जमाफी अजून देखील झालेली नाहीये, निर्णय देखील घेतलेला नाहीये. आता कधी निर्णय होणार याकडे सर्वांचे लक्ष. अपुऱ्या निधीमुळे शेतकऱ्यांना मिळेना अनुदान. इंदापूर तालुक्यातील अनेक शेतकरी रखडलेल्या ठिबक सिंचन योजनेतील अनुदानाच्या प्रतीक्षेत. अपुऱ्या निधीमुळे शेतकऱ्यांना मिळेना अनुदान असं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. इंदापूर तालुक्यातील अनेक शेतकरी रखडलेल्या ठिबक सिंचन योजनेतील अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत आहेत. कुणाला ऊसासाठी ठिबक सिंचन पाहिजे तर कुणाला कोबीसाठी, मात्र सध्या स्थितीला अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये राज्यातील शेतकरी आहेत. सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे कांद्याबाबत आता महत्त्वाची बातमी. पीक विमा मोठा घोटाळा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण की राज्यातील जर एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर आत्ताच्या घडीला पंच्याहत्तर हजार हेक्टरवर कांदा आहे तर विमा दोन पॉईंट त्रेसष्ट हेक्टरवर आपल्याला पाहायला मिळत आहे. ही एक सध्याची मोठीच बातमी म्हणावं लागेल, कारण की क्षेत्र कमी तर पीक विमा जास्त कसा काढण्यात आला हे देखील लक्षात घ्यावे लागेल. गुजरातच्या कंपनीकडून जिल्ह्यात बोगस खताची विक्री, शेतकऱ्यांची फसवणूक, पाच संचालकांसह चार विक्रेत्यांवर देखील झाला गुन्हा. गुजरातच्या कंपनीकडून सध्या स्थितीला थेट महाराष्ट्रातील जिल्ह्यात बोगस खताची विक्री आपल्याला पाहायला मिळत आहे. असा प्रकार बऱ्याच ठिकाणी दिसून आलेला आहे. महागाव नेरच्या केंद्राचा परवाना निलंबित देखील झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. यामुळे सध्या स्थितीला शेतकऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे. पाच संचालकांसह चार विक्रेत्यांवर गुन्हा देखील दाखल झाला.
शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास झाली अखेर सुरुवात. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सरकार काही ना काही निर्णय घेतच चाललेला आहे. आता निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत व त्यातली त्यात सरकारचे मोठे दिलासादायक देखील निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. तुमच्या तालुक्याबाबत देखील अपडेट देऊ. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ज्या जिल्ह्यातून कमेंट आलेले आहेत त्या जिल्ह्याची देखील पीक विम्याचे अपडेट आपण देणारच आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पीक विमा वाटप सुरू आहे. तब्बल शेतकऱ्यांसाठी जळगाव जिल्ह्यामध्ये एक्क्याण्णव कोटींचा निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच सध्या स्थितीला इतर जिल्हा असेल, बीड अहिल्यादेवीनगर असेल, तसेच चंद्रपूर जिल्हा असेल, या जिल्ह्यासाठी देखील चांगली रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये तब्बल तीनशे एकवीस कोटींहून अधिकची रक्कम देखील वाटप झालेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे व तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. त्या जिल्ह्याबाबत उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की अपडेट देऊ. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी नोंदणीला नेटवर्कचा अडथळा, नोंदणीपासून बरेच शेतकरी राहिले आहेत वंचित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना ई पीक पाहणी तर करायची आहे, मात्र सध्या स्थितीला बऱ्याच ठिकाणी नेटवर्कचा अडथळा पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यातील बहुतांश ठिकाणचे शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिल्याचं चित्र आहे. दिलासा देणारी महत्त्वाची बातमी, पीक विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश देण्यात आले. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता दिलासा देखील मिळू शकतो, कारण की पीक विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश अखेर देण्यात आलेले आहेत. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान देखील झालेले होते. शेतकऱ्यांनी पीक विमा देखील काढलेला होता. शेतकऱ्यांना प्रतीक्षा देखील होती की पीक विमा केव्हा मिळेल, मात्र आता सध्या स्थितीला दिलासा नक्कीच मिळणार आहे, कारण की पीक विम्याची रक्कम अदा करण्याचे आदेश देखील दिलेले आहेत. सध्या निवारणाचे आदेश आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. आता वाटप देखील लवकर सुरू होऊ शकते. सर्वात मोठी बातमी, पावसाने झाले पिकांचे नुकसान तर बहात्तर तासामध्येच द्या पूर्वसूचना. पूर्वसूचना दिल्याने शेतकरी मित्रांनो तुमचा नक्कीच फायदा होईल, कारण की नुकसान झाल्यास पूर्वसूचना जर दिल्या तर तुम्हाला मदत देखील मिळू शकते, कारण की पावसामुळे पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी झालेली आहे. बीड असेल, धाराशिव असेल, नांदेड असेल, लातूरचा काही भाग असेल, उत्तर महाराष्ट्रातील बरेच जिल्हे असतील, तसेच मराठवाडा विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे व पश्चिम महाराष्ट्रात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर होता. यामुळे पिकांचे देखील नुकसान झालेले होते. जर तुमच्या देखील पिकाचे नुकसान झाले असले तर तुम्ही बहात्तर तासामध्ये लगेच पूर्वसूचना द्या. महत्त्वाची अपडेट, अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे अनुदान, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. आता सध्या स्थितीला मागच्या वेळेस काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला, काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. गाराचा पाऊस आलेला होता, गारपिटीसह वादळी वारा देखील पाहायला मिळत होता. मोठमोठ्या बागा देखील उन्मळून पडलेल्या होत्या, तसेच छोटे मोठे पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्या शेतकऱ्यांना म्हणजे अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात मदत देखील वाटप होणार आहे.
ई पीक पाहणी आता पंधरा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार मुदत. शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणीसाठी तुम्हाला पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत मिळणार आहे. यामुळे आनंदाचे वातावरण शेतकरी वर्गात आहे, कारण की बऱ्याच दिवसाची मुदत आहे. या दिवसात तुम्ही ई पीक पाहणी नक्की करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील सरकारकडून मोठमोठ्या योजनांचा लाभ मिळेल. शेतकरी स्तरावर पीक पाहणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, अशी माहिती या ठिकाणी सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक पाहणी केली तर पुढे चालून तुमचे नुकसान जरी झालेले असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात पीक विमा मिळेल, नुकसान भरपाई मिळेल व तुमच्या खात्यात चांगली रक्कम देखील पाहायला मिळेल. यामुळे तुम्हाला कोणताच तोटा होणार नाही. वांगी तसेच हिरव्या मिरचीच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर दिलासादायक बातमी पाहूयात. पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर कमीत कमी वांग्याची आवक आपण जर पाहायला गेलं तीनशे सत्तेचाळीस क्विंटलपर्यंत पाहायला मिळालेली आहे. तसेच सरासरी दर वांग्याचा दोन हजार दोनशे पन्नास तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे आहे. हिरव्या मिरचीचा दर पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त चार हजार पाचशे तर सरासरी तीन हजार पाचशे आहे, कमीत कमी दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत. सर्वात मोठे अपडेट, कापूस सोयाबीन अनुदान यादीतून अनेक शेतकऱ्यांची नावेच झाली गायब. सध्याची परिस्थिती आता सध्या स्थितीला मोठा प्रकार देखील पाहायला मिळत आहे. खानदेशात अनेक शेतकऱ्यांची नावे देखील गायब झाल्याचं चित्र आहे व शेतकरी मित्रांनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही ही पीक पाहणी जर केली असेल तर तुम्हाला नक्कीच मदत मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लाभ देखील होईल. सर्वात मोठी अपडेट आहे शेतकरी मित्रांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप सुरू आहे. काही ठिकाणी आता मदत देखील वाटप पूर्णपणे आता संपत आलेला आहे. काही शेतकऱ्यांना लाभ देखील मोठ्या प्रमाणात मिळाल्याचं चित्र राज्यभरातून पाहायला मिळालेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अशी देखील मागणी होत चाललेली आहे की शेतकऱ्यांना कर्जमुक्त देखील करा व जे शेतकरी आता काही राहिले असतील त्यांना देखील तात्काळ पीक विमा द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा देखील होईल. आता यावर जर सरकारने मोठा निर्णय घेतला तर राज्यातील मराठवाडा विभाग असो, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. कारण की सध्या स्थितीला तर मदत बीड जिल्ह्यात वाटप झालेली आहे, तरी काही शेतकरी राहिलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्याला मदत वाटप झालेली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा देखील झालेला आहे. व शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. जर तुम्ही ई के वाय सी केलेली नसाल तर ई के वाय सी देखील नक्की करून घ्या, जेणेकरून मदतीचा लाभ मिळेल. पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतीची कामे तात्काळ उरका, अन्यथा पुन्हा एकदा पावसाचा पिकांना बसेल फटका. राज्यात जरी आज पाऊस उघडीप देत असला तरी शेतकरी मित्रांनो, पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पाऊस राज्यात बरसणार आहे. त्यातली त्यात सर्वाधिक पाऊस मराठवाडा, विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक पाहायला मिळू शकतो. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.